नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. ए, क्या कर रहे हो ऊपर अभी?
ये बाबा, लेवल पाइपिया का भाई?
काय करतायत काय माहिती. आता लादे टाकून झालेत मित्रांनो, हे बघा.
एक बोर्ड और बोलो मंगाने के लिए.
अरे, कहाँ से लाया इतना बोर्ड तुम?
अभी एक.
वो एक जला दिया.
कौन जला दिया?
वो बड़ा वाला जला दिया, कोई भी वेल्डर ही जला दिया. अभी उसको बना के रखा तो उसको दो ही पिन है ना?
हाँ, तो चलेगा.
तो ये मशीन को वायर लगा के उधर डालना पड़ेगा.
हाँ, तो वो अपना ब्रेकर का वायर जो बनाए थे ना कल, उसको दे दो, टेप दे दो. यहाँ से बना के उधर डाल देते हो, उधर ही लगा देते हो.
तो ब्रेकर का वायर निकल जाएगा?
हाँ, वो टेप मारा है ना.
अरे हाँ, वैसा करेंगे, लेकिन वो निकल के करना पड़ेगा ना. अभी इधर क्या कर रहे हो? ये खड़ी माल क्यों बनाए वीरा भाई? खड़ी माल क्यों बनाया?
वो सीढ़ी वाला काम हो ना.
सीढ़ी वाले को चले चाहिए. अच्छा, चला मित्रांनो, हे बघा, इकडे खडी माल चालू झालाय आणि वरती लाद्या आमच्या पडल्यात, तर आधीमध्ये राहिल्या त्या कटिंगमध्ये आल्यात सगळ्या, म्हणून तसं झालं. आणि यांना पडलाय बोर्ड कमी. इलेक्ट्रिक बोर्ड आहे ना, तो कमी पडलाय. त्यांना वरती मशीन पण लावायचे. आणि यांना इकडे बघा दसमनी काय केलंय. आणि इकडे बघा, पुन्हा ह्या लाद्या वगैरे तोडल्यात, तर भीती वाटते म्हणून बाबल्याला घरातच बसवले, बाबल्याला काही सोडलं नाही. दसम काकांनी इकडे लोखंड कटिंग करायला त्यांना पाहिजे आणि इथे दोन खड्डे वगैरे असे केले. तर आम्हाला इथून आता शिडी बनवायची. इथं आमचं शिडीचं काम चालू झालं आहे. जसं वेल्डिंग करतायत आणि हे लोक खडी माल तो इतना खडी माल जाएगा इसके अंदर? दो गोनी का, एक गोनी का है ना? हा इकडे लाद्यांची कामं करतो, लाद्या देतोय. ओ, दुसरा वाला लाव काका असं. आणि आमची हवेली बघा इथून कशी दिसते बघा आता. गप बसा, हे डोळ्यात घालता माझ्या. काय करताय? हा, ही अशी शिडी जाणार काय? अच्छा, झाल्यावर बघू ना नंतर आपण बघू. आजच्या व्हिडिओत बघायला मिळतंय का नाही माहीत नाही, तर उद्याच्या बघूया आहे ना. आज पूर्ण किती होते ती, कारण दसमला जायचं आहे आमच्या गावाला. तर आम्ही त्यांना गावाला जाता जाता घेऊन आलो आहे. म्हणलं राहू द्या, दुपारची ट्रेन आहे त्यांची दिव्यावरून. गाव कोणचं हो तुमचा? संगमेश्वरचे आहेत, बरोबर, संगमेश्वर. आणि ते रात्री 1:30ला पोहोचतील गावाला. आता दुपारी बसले. कितीची गाडी आहे? तीनची ना? तीनच्या गाडी. तर असं. आणि इथं बघा, आता परत घाण चालू झाली आमची, म्हणून बाबल्याला बाहेर नाही काढलं. आणि इथून आता हे लावलं आहे ना, आमच्या लाद्या वगैरे पडल्यात नाही स्लॅबवरती, म्हणजे ही आमची गॅलरी आली पुढं. तर इथं या घराला आमच्या खूप बरं वाटलं आता, म्हणजे कसं ऊन येत नाही, एकदम मस्त भारी वाटायला लागलं आहे. त्याच्यामुळे काय झालं, ऊन बिन लागत नाही. तर हा बाबू बघा, बाबूला आत्ताच मी घरात घेतलंय. हा तुमचा बाबल्या. हे हे हे, चुप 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 टायगर. हे बघ वेड्यावानी, तू गुड बॉय आहेस.
तू बॅड बॉय नाही ना? सुमित झोपलाय, मारेल तुला, गप्प बस. हां, तो बघ झोपलाय तिकडं. गप्प बस जरा, शांत बस, शांत बस, खाली बस, मग नेणार तुला आणि मी नंतर. चुप चुप पागल. तर मित्रांनो, तुम्ही बोलत असताना काय झालंय ताई, किती मला आम्हाला रोजच्या रोज व्हिडिओ दाखवत जावा. तर हे बघा, आता हे असं केलं ना, मला इतकं थंड वाटायला लागलं ना या साईडने. आता हे लाद्या कोठा लादी आहे ना, एकदम थंड लादी आहे, त्यामुळे. आणि पुढे स्लॅब आलाय तर ऊन पण कमी झालंय आणि छान वाटायला लागलंय. तर आज थोडे मिस्त्री वाढवलेत, म्हटलं पटापट काम करून घेऊया. क्या चाहिए?
टेप.
टेप? हा, ओ वायर त्याला जॉईन करून द्यायची, त्याला द्या टेप द्या. चिकटपट्टी, चिकटपट्टी येडा इकडं आहे. थांब, घाण घाण, डोळ्याची घाण, थांब. अरे थांब ना जरा. याला ना एवढी घाई असते ना, याला वाटतं मी सोडणार आहे याला. आणि या सोडायसाठी बघायचं आहे, बघा तडपडा बघा, बघा हात. मम्मा मी उभे पण राहतो पण मला सोड ग. बघा म्हणजे अयो, अरे बापरे, टायगर नख लागला बघा, केवढा मोठा नख आहे का. किती हुशार पोरगा आहे हा. उभा राहून मला गळ्याला दाखवतोय, मला गळा, माझा गळ्याच्या इथला पट्टा काढ काढ. हा म्हणजे मला इथं बांधलंय. आता बघा हात घेईल हा, आणि हात हा हा मला दाखवल इथं गळ्यापर्यंत नेतोय बघा, असा असा गळ्यापर्यंत नेतो, असा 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 ढकलत ढकलत हे बघा इथं नेतो. आणि इथं बांधलं, इथं बांधलं, असं नरडं नरडं दाबायचं, नरडं दाबा कुत्र्याचं. हां हं, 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 हं. <laughs> चल तुझे दात दाखव, दात दाखव, तुझे दात दाखव मला, सगळ्यांना दाखव, आपल्या फ्रेंड्स दाखव. सोडलेलं नाहीये, सोडलेलं नाहीये. मूर्ख मुला, ए मूर्ख मुला, गप्प बसतो का जरा? आता हात इकडे आहे ना, तर हाताजवळच येईल सारखा हात, हात हाताने सांगेल मला, हाताने. आता हा हात तिथे ठेवलाय ना. कशाने सोडू तुला? सोडायचं कशाने? कोणत्या हाताने, कोणत्या हाताने, कोणत्या हाताने सोडू मला दाखव, दाखव लवकर, कोणत्या हाताने? <laughs> या हाताने. अरे शेंबडे, आका शेंबूड लावलंच ना. ए <laughs> सोड ना ग मम्मा, सोड. मग मला पप्पू दे, एक पप्पू दे, चल चल पप्पू दे लवकर, पप्पू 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 दे. अरे पप्पू दे ना मग, गोलू गोलू पप्पू लागते ना टायगरची. सुमित झोपलाय, आवाज बंद कर, तुला मैदानात नेणार नाही मग दुपारी. गप बस, चुप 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 चुप.
अरे ही पोरगं कोण लय हुशार आहे. अगं ही लय हुशार आहे. मला पप्पी दे ना, एक पप्पी दे, एक पप्पी दे, एकच पप्पू दे. हां दे, थांब थांब थांब. अरे मम्मा, मी तुला पंजा पण देतो, मी तुला पंजा देतो पण पप्पू नको. अरे पप्पू दे, पप्पू थांब, पप्पी नको घेऊ म्हणतो. हा बस बस. अगं बाई बाई बाई, दिली दिली हो, दिली बाई बाळानी पप्पी. मित्रांनो, शेंबडिया सगळं शेंबूड लावतो, नाकानी देतो, असा नाक लावतो सगळा, तोंड नाही लावत. अरे शाण आहे. असू दे. चला मित्रांनो, काम चालू आहे बाहेर, तुम्हाला दाखवलंच मी आता. माझ्या चांगली फॅमिलीचे मला चांगले चांगले अशा कमेंट येतात की ताई, आम्हाला रोज तुमचे व्हिडिओ पाहावेसे वाटतात. अगदी खूप छान वाटलं ऐकून. आणि पण काय करणार, वेळात वेळ काढून व्हिडिओ बनवावे लागतात. आणि काही टाकायचं याला अर्थ नसतं ना, काही आपलं बनवा आणि टाकत राहा असं मला तरी जमत नाही. म्हणजे रोजचं काहीतरी टायगरची रिॲक्शन पाहिजे त्यामध्ये, काहीतरी हे वेगळं वेगळं पाहिजे. नाही तर रोजचं आपलं ते कामाचं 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 काय दाखवू म्हटलं, काम काम काम. आणि सारखं मैदानात बस, मैदान घर मैदान घर, हे एवढंच चाललेलं आहे आमच्या आयुष्यात, बाकी काही चाललेलं नाही आहे सध्याला तरी. काल पण आमचं म्हणजे कसं झालं माहिती आहे का, मिस्त्रीला सांगितलं आम्ही की एक मिस्त्री घेऊन या, मग तुम्ही दोघं वरती लाद्या लावा आणि खाली या, खाली अजून चाल बरीच आहे, अशी प्लास्टर आहे, काय काय आहे भरपूर काम, तुम्ही एक मिस्त्रीला आपण तिकडे लावू. तर त्या मिस्त्रीनी त्या दुसऱ्या मिस्त्रीला आणायऐवजी तो सुद्धा आला नाही, तो दुसरीकडे पळून गेला कामाला. म्हणजे त्याचा जो शेट होता पहिला, शेट म्हणता येणार नाही, कॉन्ट्रॅक्टर होता, त्यांनी त्याला रस्त्यातूनच पळून घेऊन गेला. त्याने 2 दिवस आधीच सांगितलेलं की मला 2 दिवसासाठी याला न्यायचं आहे. तर आम्ही म्हटलं द्या, सगळं काम त्याच्यावरती डिपेंड आहे. तो मिस्त्री थोडासा टॅलेंट आहे, त्याला जरा जास्त कळतं आहे, नॉलेज आहे. आणि बाकीचे आहेत ते कसे जरा कमी नॉलेजवाले, म्हणजे तो सांगणार तेव्हा ते करणार असं आहे. त्याच्यामुळे काय झालं, त्यांनी 2 दिवस सांगितलं तरी टायगरचे बाप्पा बोलले नाही नाही, माझं काम सगळं थांबून जाईल, तर तुम्ही त्याला नेऊ नका, थोडंसं 2 दिवस थांबा, माझा स्लॅब पडू द्या, त्याच्यावरती मला कोबा वगैरे होऊ द्या. त्या कॉन्ट्रॅक्टरने त्याला रस्त्यातच काल गाठलं कुठं आणि पळून घेऊन गेला आमचा मिस्त्री. आमचा मिस्त्रीच पळवला आहे त्यांनी. 2 दिवस झाले, कालही नाही आलं, आजही नाही आलं, उद्या येईल बहुतेक. त्यांनी फोन लावलेला त्याला कॉन्ट्रॅक्टरला, ते बोलले 2 दिवस साहेब राहू द्या फक्त, 2 दिवसानंतर पाठवून देतो, आजचा आणि उद्याचा दिवस. म्हणलं जाऊ दे चला आता, त्यांनीच आम्हाला दिलेला तो तो काय आमचा नव्हता आणि तो काय कायमस्वरूपी आमच्याकडे राहणार नाही, पण त्यांचे संबंध कायमचेच राहायचे, त्यांना ठेवायचे, कारण तो कॉन्ट्रॅक्टरच त्या मिस्त्रीला काम देणार. त्यामुळे म्हणलं राहू दे चला. तर आज 2 वेगळे घेऊन आलो आहे आम्ही. मग म्हटलं चला ती बाहेरची शिडी तरी बनवून घेऊया. म्हणजे कसं शिडी असली बाहेरची बनवलेली ना, तर कसं त्यांना आता वरचं काम चालू होणार ना, वरचा माळ्याचा. मग ते सारखं खालून ती एवढी एवढी शिडी लावायची, त्याच्यावरून सारखं ते परांची बांधायची, मग त्याच्यावरून पडायला होतं त्यांना. म्हणून म्हणलं नको, शिडीच आपण एकदम फिक्समध्ये बनवूया, मग ते शिडीवरून चढून आपलं माल मटेरियल सगळं घेऊन जातील, असा विचार केला आणि चाललं आहे ते काम आता. तर त्याच्यामध्ये काय झालं, जसं काका आहेत जे वेल्डर, त्यांना जायचं आज गावाला, तर म्हणून त्यांची चालली धावपळ. त्यांची दुपारची दिव्यावरून ट्रेन आहे आणि ते बोलतात मी 12:30 वाजेपर्यंत जेवढं होईल तेवढं करल, नंतर तुम्ही कोणालाही वेल्डिंग मारायला सांगा. तर मिस्त्री वगैरे यांना येते थोडीशी, त्या मिस्त्रींना म्हणले चालेल ठीक आहे, तोपर्यंत तुम्ही लोखंड वगैरे उभे करून द्या. तर लोखंडवाल्याला ऑर्डर दिली, तर लोखंडवाला म्हणतो मला 2 तास लागेल. म्हणजे अशी कामात गोंधळात गोंधळ चालू झालेला आहे. तरी त्याला रिक्वेस्ट केली, मग तो बोलला ठीक आहे मी टेम्पो पाठवतो, मग तुम्ही तिथं खाली हेलवाल्यांकडून उतरून घ्या, माझ्याकडे माणसं नाहीत. असं असतं मित्रांनो. बघा, काम करणं म्हणजे असं काही सोपं नाही आहे. रोजची रोज अशी धावपळ आमच्या जीवनात चालू आहे. रोज एक दिवस फक्त सकाळ जसं उजडला, सकाळ झाली, पहाट झाली की असं एक नवीन आशा असते की आज काहीतरी नवीन घडणार, आज चांगलं नवीन काम होईल, आज किती मिस्त्री येत आहेत आणि किती आमचं काम खेचत आहेत, किती काम होईल, ही सगळी आमच्या मनात फक्त आशा आहे. आणि एकटक लावून फक्त बघत असतो त्या घराकडे की कधी हे घर होईल आमचं, कधी आम्ही राहायला जाऊ. त्यामध्ये बजेटसुद्धा आमचा कमी होत चालला आहे आता, त्याच्यामुळे फायनान्शियल सपोर्ट आम्हाला कोणाचा नाही आहे, त्यामुळे फायनान्स आम्हाला स्वतःचा स्वतःच आता कुठून तरी काहीही करून उभं करायचं आहे, असं झालेलं आहे. आणि कोणाकडे आम्ही आतापर्यंत एवढं घरं बांधली, सगळं झालं, वेळ खूप वाईट काढलेल्या आहेत. अगदी झोपडीपासूनच माझी सुरुवात झालेली आहे, तुम्हाला सांगितलं मागे पण. पण कधी कोणापुढे अशी हात पसरण्याची वेळ आलेली पण मी पसरले नाही. 3 दिवस उपाशी राहून काढलेले आहेत. सांगेल तुम्हाला पुन्हा कधी, मी म्हणा मागे पण म्हटलेलं आणि मला माझे कमेंट खूप आलेले आहे की मागं की ताई तुम्ही सांगा मला, आम्हाला स्टोरी सांगा तुमची, पण सांगू लवकरच सांगेल मी. असो ठीक आहे. अजून या आठवणी जेवढ्या काढू तेवढ्या आठवणींना उजाळाच देते ती. सांगेल मी तुम्हाला, नक्की सांगेल. जरा आता हे सध्या काम चालू आहे ना, आपला टॅरेसवर झालं ना मग मी स्टोरी सांगेल तुम्हाला, नक्की सांगेल. कारण आता फोटो वगैरे तर काही मिळत नाही, फोटो बघेल आता बेडमध्येच असतील कुठेतरी, फोटो पण शोधण्याचा प्रयत्न करते. आणि मग वर टॅरेस झाला की निवांत वरती बसून मग सांगेल तुम्हाला स्टोरी. असू द्या, ठीक आहे. चला मित्रांनो, आता आवाजही बराच येतोय, हे मशीनी चालू आहेत, त्यामुळे व्हिडिओ इथंच संपवते. आज काही कुठं जात नाही, तर भेटूया उद्याच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. टायगरला म्हणजे घेऊन कुठं जात नाही मैदानात वगैरे, मैदानातही खूप खड्डे वगैरे खणलेले आहेत, त्यामुळे कसं कुठं बाहेर आता तिथे जायला पण नको, कारण टायगर कुठं खड्ड्या बिड्ड्यात एखादा पडला तर परत पंचायत नको आहे ना असं. चला मित्रांनो, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. तर भेटूया उद्याच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.